मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा शिकण्यासाठी जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती व्हिडिओज बनवत आहोत. बघा, 3000 इंग्लिश वर्ड्स याची सिरीज आपण पूर्ण करत आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईटला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की व्हिडिओ कसा आहे. मित्रांनो, तुम्ही जे हे सर्व करताना हेच एक मोटिवेशन ठरतं, जे नवीन नवीन टॉपिक्सवर व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करत असतं. बघा मित्रांनो, आज आपण 27वा पाठ पाहतोय आणि पहिला शब्द तुमच्यासमोर आहे कंगवा, ज्याला कॉम्ब असं म्हटलं जातं. बघा, कंगवा ज्याला काय म्हटलं जातं? कॉम्ब. पुढे बघा, पुढचा शब्द आहे नख, ज्याला नेल असं म्हणतो. बघा, नख ज्याला काय म्हटलं जातं? नेल. पुढे बघा मित्रांनो, पुढचा शब्द आहे दात, ज्याला टूथ किंवा टीथ असं म्हटलं जातं. बघा, दात म्हणजे टूथ किंवा टीथ. पुढे आहे जीभ, ज्याला टंग असं म्हणतो. बघा, जीभ म्हणजेच टंग, स्पेलिंग लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ओठ म्हणजे लीफ. बघा, ओठ म्हणजेच काय? लीफ. पुढे आहे गाल म्हणजे चीक. गाल म्हणजेच काय? चीक. पुढे आहे हनुवटी म्हणजे चीन. बघा, हनुवटी म्हणजेच काय? चीन. पुढे आहे कपाळ म्हणजे फॉरहेड. बघा, कपाळ ज्याला इंग्लिशमध्ये आपण फॉरहेड असं म्हणतो. पुढे बघा, पापणी ज्याला आयलॅश असं म्हटलं जातं. पापणी काय म्हटलं जातं? आयलॅश. पुढे बघा, पुढचा शब्द आहे भुवई, ज्याला आयब्रो असं म्हटलं जातं. बघा, भुवई म्हणजेच आयब्रो. पुढे आहे कान म्हणजेच एअर. बघा, कान म्हणजेच काय? इयर. पुढे आहे म्हातारपण, ज्याला ओल्ड एज असं म्हटलं जातं. बघा, म्हातारपण म्हणजेच ओल्ड एज. पुढे आहे तारुण्य म्हणजे यूथ. बघा, तारुण्य म्हणजेच काय? यूथ. पुढे आहे बालपण म्हणजे चाइल्डहुड. बघा, बालपण म्हणजेच काय? चाइल्डहुड. पुढे आहे वाढ म्हणजे ग्रोथ किंवा इन्क्रीज. बघा, वाढ म्हणजेच काय? ग्रोथ किंवा इन्क्रीज. पुढे आहे उतार म्हणजे डिक्लाइन किंवा स्लोप. बघा, उतार म्हणजेच काय? डिक्लाइन किंवा स्लोप. पुढचा शब्द आहे धोका म्हणजे डेंजर किंवा रिस्क. बघा, धोका म्हणजेच काय? डेंजर किंवा रिस्क. पुढे बघा, पुढचा शब्द आहे सुरक्षा म्हणजे सेफ्टी किंवा सेक्युरिटी. बघा, सुरक्षा म्हणजेच काय? सेफ्टी किंवा सेक्युरिटी. पुढचा शब्द आहे निवारा म्हणजे शेल्टर किंवा रिफ्यूज. बघा, निवारा म्हणजेच काय? शेल्टर किंवा रिफ्यूज. पुढे आहे बचाव म्हणजे रेस्क्यू किंवा रिलीफ. बघा, बचाव म्हणजेच काय? रेस्क्यू किंवा रिलीफ. पुढे आहे अग्नी म्हणजे फायर. बघा, अग्नी म्हणजेच काय? फायर. पुढे आहे धूर म्हणजे स्मोक. बघा, धूर म्हणजेच काय? स्मोक. पुढे आहे राख म्हणजे ॲश. बघा, राख म्हणजेच काय? ॲश. पुढे आहे वीज म्हणजे लाइटनिंग. बघा, वीज म्हणजेच काय? लाइटनिंग. पुढे आहे वीज प्रवाह म्हणजे इलेक्ट्रिक करंट. बघा, वीज प्रवाह म्हणजे इलेक्ट्रिक करंट.
पुढे आहे तारे म्हणजे स्टार्स. बघा, तारे म्हणजेच काय? स्टार्स. पुढे आहे चंद्रप्रकाश म्हणजे मूनलाईट. बघा, चंद्रप्रकाश म्हणजेच काय? मूनलाईट. पुढे आहे ग्रह म्हणजे प्लॅनेट. बघा, ग्रह म्हणजेच काय? प्लॅनेट. पुढे आहे उपग्रह म्हणजे सॅटेलाइट. बघा, उपग्रह म्हणजेच काय? सॅटेलाइट. पुढे आहे अवकाश म्हणजे स्पेस. अवकाश म्हणजेच काय? स्पेस. पुढे आहे विश्व म्हणजे युनिवर्स. बघा, विश्व म्हणजेच काय? युनिवर्स. पुढे आहे विज्ञान म्हणजे सायन्स. विज्ञान म्हणजेच काय? सायन्स. पुढे बघा, पुढचा शब्द आहे प्रयोगशाळा म्हणजे लॅबोरेटरी. बघा, प्रयोगशाळा म्हणजेच लॅबोरेटरी. पुढे आहे संशोधन म्हणजे रिसर्च. बघा, संशोधन म्हणजेच काय? रिसर्च. पुढे आहे शोध म्हणजे डिस्कवरी किंवा फाइंड. बघा, शोध म्हणजेच काय? डिस्कवरी किंवा फाइंड. फाइंड म्हणजे शोधणे, क्रियापद म्हणून पण वापरतो. पुढे बघा, पुढचा शब्द आहे तंत्र म्हणजे टेक्निक किंवा आर्ट. बघा, तंत्र म्हणजेच काय? टेक्निक किंवा आर्ट. पुढे आहे माहिती म्हणजे डेटा किंवा इन्फॉर्मेशन. बघा, माहिती म्हणजेच काय? डेटा किंवा इन्फॉर्मेशन. पुढे आहे पुरावा म्हणजे एव्हिडन्स किंवा प्रूफ. बघा, पुरावा म्हणजेच काय? एव्हिडन्स किंवा प्रूफ. पुढे आहे तर्क म्हणजे लॉजिक किंवा रिझनिंग. बघा, तर्क म्हणजेच काय? लॉजिक किंवा रिझनिंग. पुढे आहे कल्पना म्हणजे इमॅजिनेशन किंवा आयडिया. बघा, कल्पना म्हणजेच काय? इमॅजिनेशन किंवा आयडिया. पुढे आहे सत्य म्हणजे ट्रूथ. सत्य म्हणजेच काय? ट्रूथ. पुढे आहे असत्य म्हणजे फॉल्सहूड. बघा, असत्य म्हणजेच काय? फॉल्सहूड. पुढे आहे शंका म्हणजे डाऊट. बघा, शंका म्हणजेच काय? डाऊट. पुढे आहे विश्वास म्हणजे ट्रस्ट किंवा फेथ. बघा, विश्वास म्हणजे ट्रस्ट किंवा फेथ. पुढे आहे आशा म्हणजे होप. आशा म्हणजेच काय? होप. पुढे आहे बघा निराशा म्हणजे डिस्पेअर किंवा डिसअपॉइंटमेंट. बघा, निराशा म्हणजेच काय? डिस्पेअर किंवा डिसअपॉइंटमेंट. पुढे आहे आनंद म्हणजे जॉय किंवा हॅपीनेस. बघा, आनंद म्हणजेच काय? जॉय किंवा हॅपीनेस. पुढे आहे बघा उत्साह म्हणजे इन्थुझियाझम. बघा, उत्साह म्हणजे काय? इन्थुझियाझम. पुढे आहे हास्य म्हणजे लाफ्टर किंवा स्माईल. बघा, हास्य म्हणजेच काय? लाफ्टर किंवा स्माईल. पुढे आहे अश्रू म्हणजे टियर्स. बघा, अश्रू म्हणजेच काय? टियर्स. तर अशा प्रकारे मित्रांनो 1350 शब्द आतापर्यंत आपण पूर्ण केलेले आहेत. Thanks for watching.